पंतप्रधान Narendra Modi कौतुक करण्यासाठी थेट पंजाबच्या आदमपूर एअरबेसवर जवानांच्या भेटीला पोहोचले आहेत. यावेळी त्यांनी जवानांशी संवाद साधला आणि अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली. यावेळी एअरफोर्सच्या अधिकाऱ्यांनी त्यांना काही माहिती दिली. भारतातील मोठ्या लष्करी हवाई दलापैकी आदमपूर एअरबेस हे दुसऱ्या सर्वात मोठं एअरबेस आहे. 1965च्या भारत पाकिस्तान युद्धात आदमपूर एअरबेसने खूप महत्त्वाची भूमिका बजावली होती. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारताकडून पाकिस्तानचा मोठ्या प्रमाणात पराभव झाला. त्यात पाकिस्तानचं मोठं नुकसान झाल्याचं जग जाहीर झाले. ऑपरेशन सिंदूरची धडकी भरलेल्या पाकिस्तानचे सरकार आणि लष्कर यांनी अमेरिका आणि चीनला संघर्ष थांबवण्याची विनंती करत होते. भारताने संघर्ष थांबवण्याचीही विनंती ऐकली आहे. असे असताना पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री मोहम्मद इशाक दार पुन्हा एकदा धमक्या देत आहेत. मोहम्मद इशाक दार यांनी दिलेल्या धमक्यावरून हे स्पष्ट होतंय की पाकिस्तान सरकारला कोणत्याही परिस्थितीत भारतासोबत शांतता नकोय. त्यांच्यात युद्धाची खुमखुमी कायम आहे. अशातच सिंधू जल करारावरून पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री पुन्हा एकदा बरगळल्याचं पाहायला मिळतंय. सिंधू जल करार थांबवणं ॲक्ट ऑफ वॉर समजलं जाईल असा इशारा दार यांनी दिलाय. आपला भारत देश आहेच प्रतिभावान. येथे प्रत्येक स्त्री सुद्धा पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून कर्तव्य बजावत आहे, मग ते घरचं असो किंवा देशसेवेचं. याचीच पुन्हा प्रचिती अमरावतीमध्ये आली आहे. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानात तणाव वाढला असून जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानात तणाव वाढला असून युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे सर्व जवानांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. अमरावती जिल्ह्यातील बोरगाव पेठमधील BSFच्या महिला जवान रेश्मा इंगळे या सुट्टीवर आलेल्या असताना त्यांना परत सीमेवर बोलवण्यात आलंय. त्यामुळे आता रेश्मा इंगळे ह्या आपल्या एका वर्षाच्या चिमुकल्याला सोडून कर्तव्यांसाठी सीमेवर रवाना झालेल्या आहेत. मुंबईत सध्या सगळ्याच रेल्वे स्थानकावर स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. मुंबईतील सगळी स्थानकं स्वच्छ व चकचकीत करण्याकडे सरकारचा कल असून मुंबईतून एका महत्त्वाच्या रेल्वे स्थानकाकडून मोठी बातमी समोर येत आहे. रेल्वे स्थानकावर समोरून ट्रेन येत असताना प्लॅटफॉर्म स्वच्छ करणारं मशीन ट्रॅकवर पडल्याची घटना घडली. मात्र मोटरमॅनने जागीच लोकल थांबवली आणि मोठा अनर्थ टळल्याचं पाहायला मिळतंय. विषारू दारूमुळे 14 जणांचा मृत्यू झाल्याची घटना अमृतसरच्या मजेठा भागात सोमवारी रात्री घडली. 6 जण जखमी अवस्थेत आहेत, तर बाकीच्यांची प्रकृती गंभीर असून त्यांना बोलताही येत नसल्याचं समोर आले. विषारी दारू विकणाऱ्या सर्व पुरवठादारांना आणि विक्रेत्यांना अटक करण्यात आली असून 6 जणांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. पुण्यात मेघगर्जनेसह जोरदार पावसाला सुरुवात झाली असून 4 दिवस येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. सकाळपासून पुणे शहरात ढगाळ वातावरण होतं आणि 11:30 वाजण्याच्या सुमारास मुसळधार पावसाला सुरुवात झाली. अचानक पावसाच्या सरी बरसल्याने नागरिकांची तारांबळ उडाली.
आभाळाकडे डोळे लावून बसलेल्या सर्वांसाठी एक मोठी आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. अंदमानात मान्सून दाखल झाल्याची माहिती भारतीय हवामान खात्याने दिली आहे. ठाण्यात शहापूर येथे पावसामुळे वऱ्हाड्याची दमछाक. लग्न सोहळ्यासाठी आलेल्या पाहुण्यांची आणि घरातील व्यक्तींची मोठी तारांबळ उडाली. शहापूर येथे मंडप उडू नये म्हणून वऱ्हाडांनी आणि स्थानिकांनी मंडपाचे बांबू हातात पकडून शर्थीचे प्रयत्न केले. मंडप व्यावसायिकांचे मोठ्या प्रमाणात साहित्य खराब झाल्याची व्यावसायिक चंद्रकांत देसले यांनी सांगितले. सोन्याची खरेदी करणाऱ्या ग्राहकांना दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. आज सोन्याच्या दरात घसरण झाली असून सोन्याच्या मागणीत सातत्याने वाढ होत आहे. अलीकडच्या काळात त्यांची किंमत गगनाला भिडल्यानंतर आता त्यात मोठी घसरण झाल्याची दिसून येत आहे. भारत आणि पाकिस्तानमधील तणाव कमी झाल्यानंतर सर्वात सुरक्षित गुंतवणूक मानल्या जाणाऱ्या सोन्याच्या किमतीत मोठी घसरण झाली असून MX gold फ्युचरच्या किमतीत आज सकाळी 10 वाजता ती 943 रुपयांनी वाढून 96,287 रुपये प्रति किलोने विकली जात आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च 2025 मध्ये घेण्यात आलेल्या इयत्ता 10वीचा निकाल आज जाहीर करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च 2025 मध्ये घेण्यात आलेल्या इयत्ता 10वीचा निकाल जाहीर करण्यात आला आहे. यंदाच्या 10वीचा निकाल 94.10% लागला असून सर्वात कमी निकाल नागपूर विभागाचा लागला आहे. यंदाही 10वीच्या निकालात मुलींनी बाजी मारली आहे. तर यंदाच्या वर्षी राज्यात 285 विद्यार्थ्यांना 35% मिळाले आहेत. गेल्या 10-15 दिवसापासून राज्यभरात अवकाळी पाऊस जोर धरून आहे. या पावसाचा फटका शेतकऱ्यांबरोबरच आता सर्वसामान्य जनतेला देखील चांगलाच बसला असून अवकाळी पावसाने शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असल्याचं आता बाजारात भाज्यांचे दर देखील उसळले आहेत.